उत्तर घेईल मंत्री
प्रश्न काय विचारू देत नाही तुम्ही, तर काय बोलणार आहे या विषयावरती? काय कळालं तुम्हाला या विषयामध्ये?
मी अतिशय नम्रतेने आपल्याला सांगू इच्छितो,
प्रश्न नाही, मला उत्तर नको आहे.
उत्तर देते.
ऐक ऐकून घ्या आता.
आता मला सहकार्य करा पडळकर साहेब, पडळकर साहेब.
मला या विषयावरती बोलायचं नाही, माझी लक्षवेधी कॅन्सल करा.
तुम्ही मला ऐकू नका.
बोलू शकत नाही मी. मला तुम्ही मला सविस्तर वेळ द्या या विषयामध्ये बोलायचा. हा मागासवर्गीयाचा सगळा विषय आहे, बिंदूमध्ये बदल झालाय आणि ह्याच्याबद्दल सरकारनं निर्णय दिलेले आहेत. सरकारचे निर्णय काय आहेत? एकोणीसशे सत्त्याण्णवचं पत्रक आहे, सरकारचं भूमिका आहे की जर एखादा मुलगा मागासवर्गीय असेल आणि तो मेरिटमध्ये आला, तो खुल्यामध्ये बसत असेल तर तो खुल्यामध्ये घ्यावा. आता काय करतायत हे सगळे लोक, अधिकारी लोक, मागासवर्गीयांची मुलं ओपन मेरिटमध्ये आल्याच्या नंतर तुम्ही ओपन मेरिटमध्ये दाखवत नाही त्यांना, परत तुम्ही त्याच्या जातीच्या बिंदूवरती दाखवताय. जातीच्या बिंदूवरती दाखवल्यानंतर त्याला जागाच मिळणार नाही ना. बरं, हे मी पुरावे घेऊन आलोय, मी काय असं तुम्हाला फेक बोलत नाही. अहो, मी या करणारच नाही विषय. मी तीन वेळा बोललोय, नुसतं तीन वेळा बैठक केल्या.
प्रश्न घ्या, उत्तर देतील साहेब.
नाही नाही, मला एक विषय तुम्हाला समोर द्यायचा आहे. कुठला द्यायचा आहे? पुणे महानगरपालिकेचा. पुणे महानगरपालिकेमध्ये दोन हजार नऊ पासून ही जी शिक्षकांची भरती झाली, या भरतीमध्ये एक निगडे मिलन या व्यक्तीला सहासष्ट पॉईंट सदुसष्ट मार्क्स मिळाले. हे ओपनच्या यादीमध्ये आहेत. आणि ओबीसीच्या यादीत दाखवलेली सोळा मुलं, एससीच्या यादीत दाखवलेली तीन मुलं, एनटीच्या यादीत दाखवलेली दोन मुलं, ही सहासष्ट पॉईंट सदुसष्ट पेक्षा जास्त आहेत मार्क. त्यांना खुल्या प्रवर्गात दाखवण्याची आवश्यकता होती, परंतु